नमस्कार मित्रांनो, आपल्या क्लर्क प्राधिकरणासंदर्भातला हा पुढील व्हिडिओ आहे. आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत. त्याच्यापैकी जे महसूल सहाय्यक जे आहे, महसूल विभागामधील लिपिक टंकलेखक आणि पुरवठा विभागातील जे लिपिक टंकलेखक बघितलं, त्याच्यानंतर किंवा त्याच्या समकक्ष जे सर्वांना आवडीचा विभाग आहे तो म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच PWD विभाग. तर या विभागासंदर्भातली माहिती बघूया आज. आणि ॲज कम्पेअर टू महसूल सहाय्यक या दोघांची कंपॅरिझनमध्ये आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय सिमिलॅरिटीज आहेत, काय काय वेगळे वेगळे गोष्टी आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक जरूर करा. तत्पूर्वी मित्रांनो, मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण जे व्हिडिओ बनवले आहेत क्लर्क प्राधिकरणासंदर्भातले, महसूल सहाय्यक असो, पुरवठा विभाग असो किंवा याच्या अगोदरचे जे व्हिडिओ असतील, हे संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार हे व्हिडिओ बनवलेले आहेत. खास करून प्रमोशनच्या बाबतीत त्यांनी जे माहिती सांगितलेली आहेत त्यानुसार आपण हे माहिती व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. याच्यामध्ये तफावत असू शकतो, कारण की कर्मचारी हे बरेच असतात एखाद्या विभागामध्ये. प्रत्येक कर्मचाऱ्याला काही गोष्टी माहीत असतात, काही गोष्टी माहीत नसतात. तर आपण ज्या कर्मचाऱ्याला विचारलेलं आहे, त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे, त्यांनी जे आपल्याला गोष्टी सांगितलेल्या आहेत प्रमोशन किंवा सॅलरी किंवा इतर, त्यानुसार आपण या प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती ॲड केलेली आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर आजच्या या PWD मध्ये पहिलं प्राधिकरण जे आहे हे अधीक्षक अभियंता मुंबई प्रादेशिक विद्युत मंडळ, याच्यामध्ये 12 पदे आहेत आणि प्राधिकरण नंबर जाहिरातीमध्ये 8.13.1 हा आहे. तर या प्राधिकरणाचं नोकरीचे ठिकाण जे आहे मित्रांनो हे पुणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, म्हणजे हे मुंबई प्रादेशिक विद्युत महामंडळाच्या अंतर्गत जे ठिकाणे येणार आहेत नोकरीचे हे मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असणार आहे. आणि हे जाहिरातीमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, नवीन काही गोष्ट नाही आहेत. आपण जे व्हिडिओमध्ये सांगत आहे सध्या हे जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. नवीन गोष्टी काय असणार आहेत, प्रमोशन, इन्क्रीमेंट आणि कामाचे जे बाबतीत आहेत, काम कसं असणार आहे लिपिक टंकलेखकला त्या विभागामध्ये, हे नवीन बाबी आहेत. तर ते बघणार आहोत आपण. यामध्ये ह्याच गोष्टी ज्या तुम्हाला माहिती नाहीत ह्या ॲड केलेल्या आहेत, बाकीच्या ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेच.
फक्त याच कंटेंटची तुलना आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कोणासोबत? तर महसूल सहाय्यक आणि PWD याच्यामध्ये काय तुलना करता येईल, तर या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाकीच्या गोष्टी हे नोकरी ठिकाण वगैरे हे सर्व गोष्टी जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. तर प्रमोशन, इन्क्रीमेंट, काम हे कसं असणार आहे महसूल सहाय्यक आणि PWD मध्ये याची तुलना बघूया या व्हिडिओमध्ये. आणि हे प्राधिकरण जे आहे तर हे खूप मोठं प्राधिकरण आहे, हे विभागामधलं खूप मोठं प्राधिकरण आहे. याच्यामध्ये आपण याच्या अगोदर पुरवठा विभागामध्ये बघितलेलं आहे, सहकार विभागामध्ये सुद्धा बघितलेले आहेत, जास्तीत जास्त त्यामध्ये प्राधिकरण होते. तर PWD मध्ये सुद्धा प्राधिकरण अशाच प्रकारची लंबी लिस्ट आहे. तर ते प्राधिकरण बघूया अगोदर कुठले कुठले आहेत, त्यांचे ठिकाण बघूया, त्याच्यानंतर हे प्रमोशन, इन्क्रीमेंट आणि काम यांची तुलना करूया महसूल सहाय्यकच्या बाबतीत. तर पुढील प्राधिकरण बघूया कुठलं आहे. तर PWD मधील हे नेक्स्ट प्राधिकरण आहे मित्रांनो, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ. तर याच्यामध्ये प्राधिकरण हे नंबर जो आहे 8.13.2 ते 8.13.13 आणि यांचा रिस्पेक्टिव्हली हा क्रमांक आहे, जसं की नाशिक, धुळे, जळगाव, कोल्हापूर, कोकण भवन, नांदेड, अकोला, कोकण भवन परत आहे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर आणखी एक प्राधिकरण आहे या संदर्भातलंच गडचिरोली. हे तुम्ही मूळ जाहिरातीमध्ये बघू शकता आणि हे यांचे व्हॅकन्सीज बघितले दिलेल्या आहेत, त्या प्राधिकरणासाठी किती जागा आहेत हे तुम्ही मूळ जाहिरातीमध्ये हे बघा. आणि हे प्राधिकरणाअंतर्गत हे जे प्राधिकरण आहेत, सॉरी हे व्हिडिओमध्ये जे प्राधिकरण दिलेले आहेत यांचं ठिकाण जे आहे हे ठिकाण तेच राहणार आहे मित्रांनो, जिल्ह्याचे ठिकाणी. हे जे जिल्ह्याचे नाव दिलेले आहेत हे प्राधिकरणचे ठिकाण जे आहे, कामाचे ठिकाण जे आहे तेच असणार आहे. तालुक्याच्या ठिकाणी किंवा गावाच्या ठिकाणी असं कुठलं ठिकाण नसणार आहे नोकरीचं. तर याचं ठिकाण जे आहे हे जिल्ह्याच्या ठिकाणीच असणार आहे. तर पुढील प्राधिकरण बघूया. यांचं एकत्रितरित्या आपण काम, त्यांची इन्क्रीमेंट, सॅलरी हे सर्व एकत्रितरित्या शेवटी बघणार आहोत. त्यांची सॅलरी वगैरे हे एकच राहणार आहे क्लर्क म्हणून आणि इन्क्रीमेंट सुद्धा एकच राहणार आहे. तर बघूया शेवटी. तर पुढील प्राधिकरण बघूया. तर PWD या विभागाअंतर्गत येणारे हे नेक्स्ट प्राधिकरण आहे, सॉरी हा प्राधिकरण आहे समन्वयक अधीक्षक अभियंता मुंबई सार्वजनिक बांधकाम परिमंडळ. तर या प्राधिकरणाचा क्रमांक आहे 8.13.14 आणि हे जे समन्वयक अधीक्षक अभियंता मुंबई आहे याचे कामाचे ठिकाण कुठे राहणार आहेत? तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे कामाचे ठिकाण असणार आहेत या प्राधिकरणाअंतर्गत. तर तुम्हाला जर या ठिकाणी नोकरी करायची असेल तर तुम्ही हा प्रेफरन्स देऊ शकता. PWD अंतर्गतला हा प्राधिकरण आहे. आणि शेवटी यांची बद्दलचं जे इन्क्रीमेंट सॅलरी वगैरे आहे ते बघणारच आपण. पुढील प्राधिकरण बघूया. परत एकदा अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ आणि याचा प्राधिकरण नंबर आहे हा 18.13.15 ते 18.13.27. याच्या अगोदर पण आपण अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळाचं प्राधिकरण बघितलेलं आहे, पण त्यांचा प्राधिकरण क्रमांक जो आहे तो वेगळे वेगळे आहेत. त्याच्या कारणानं हे तुम्हाला चौथा पॉईंट जो दिसतो या प्राधिकरणाचा, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ, तर हे सुद्धा रिस्पेक्टिव्हलीच प्राधिकरण नंबर आहेत. जसे की 8.13.15 हा प्राधिकरण क्रमांक NH Mumbai, NH Mumbai म्हणजेच नॅशनल हायवे मुंबई हे प्राधिकरण आहे. आणि हे जे प्राधिकरण आहे याच्या अंतर्गत कुठल्या ठिकाणी येतात कामाचे म्हणजे नोकरीचे, तुम्ही लिपिक टंकलेखक म्हणून कुठल्या कुठल्या ठिकाणी काम करू शकता जर तुम्ही हा प्राधिकरण दिला तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्याच्यानंतरचं प्राधिकरण जे आहे या प्राधिकरणा मधील तर लातूर PWD मंडळ मुंबई, यवतमाळ मुख्य अभियंता मुंबई, मुंबई PWD मंडळ, किनारा अभियंता मुंबई, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, रत्नागिरी, पुणे, कोकण भवन हे प्राधिकरण दिलेले आहेत. आणि यांचा नंबर जो आहे प्राधिकरण नंबर तर हा दिलेला आहे, तुम्ही मूळ जाहिरातीमध्ये बघू शकता. पुढील प्राधिकरण बघूया. तर मित्रांनो प्राधिकरण संपले तर म्हणजे आतापर्यंत आपण 8.13.1 ते 27 असे इतके 27 प्राधिकरण या PWD विभागामध्ये बघितलेले आहेत, ठिकाणं बघितलेले आहेत, त्यांची नोकरीचे ठिकाण तुम्ही एकदा परत मूळ जाहिरातीमध्ये जाऊन ते कुठले कुठले प्राधिकरण आहेत ते बघू शकता. कामाचे ठिकाण तेच राहणार आहे जिल्ह्याच्या ठिकाणी. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हे जे प्रमोशन आहे हे संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांच्या तोंडी सांगण्यावरून हे प्रमोशन मी इथं उल्लेख केलेला आहे. तर त्यांचं प्रमोशन कसं होतं PWD विभागामध्ये जेव्हा तुम्ही क्लर्क म्हणून लागले तेव्हा, तर लिपिक टंकलेखक म्हणून लागसाल तर त्या लिपिक टंकलेखकमध्ये जे पे स्केल असतो, पे स्केल असतो, पे स्केलमध्ये तुमची सॅलरी जी असणार आहे पे स्केलची हे लेवल 3ची असणार आहे. म्हणजे तुमची सॅलरी पे स्केलमध्ये बेसिक सॅलरी किती आहे तुमची क्लर्क म्हणून 19,900. तर या 19,900ची बेसिक सॅलरी जी असणार आहे याची लेवल जी आहे हे लेवल 3 असणार आहे, लेवल 3. त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक म्हणून तुम्ही प्रमोशन घेसाल समोर तर तेव्हा त्याचं सॅलरी लेवल जे आहे, पे स्केलची लेवल जे असणार आहे त्याची लेवल 4 असणार आहे. वरिष्ठ लिपिक नंतर कार्यालयीन अधीक्षक OS म्हणून तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं तुमच्या वयानुसार. त्याच्यानंतरचं प्रमोशन असतं सहाय्यक प्रशासक अधिकारी, त्याचं लेवल 7 असतं सॅलरीचं. त्याच्यानंतर प्रशासक अधिकारी, त्याचं लेवल 8 असतं. असं पदोन्नती होत जातं. पण इथपर्यंत येणं खूप अवघड आहे मित्रांनो, कारण की तुमचं एजनुसार तुमची जे प्रमोशन आहे ते डिसाईड करतं. तर बरेच जे व्यक्ती आहेत, कर्मचारी आहेत, ते कार्यालयीन अधीक्षकपर्यंत येतात. आतापर्यंत मी ऐकलेलं आहे आणि आमचे आहेत म्हणजे ओळखतो मी त्यांना, ते OS म्हणून रिटायरमेंट झालेले आहेत. याच्यासमोर तर OSच्या समोर गेलेले नाहीत, म्हणजे कार्यालयीन अधीक्षकच्या समोर आतापर्यंत गेलेलं नाही कोणी. तर तुम्ही जर कमी वयात लिपिक म्हणून जॉईन केले तर कदाचित तुम्ही OSच्या समोर सुद्धा प्रमोशन घेऊ शकता कार्यालयीन अधीक्षकच्या समोर. आणि एक गोष्ट इथं लक्षात घेण्यासारखी आहे, इथं पदोन्नती जी आहे PWD मध्ये हे अंतर्गत परीक्षा आणि आवश्यक अनुभव याच्यावरती डिपेंड असणार आहे. म्हणजे तुम्हाला अनुभव कसा आहे, तुमचं कार्य कसं आहे, त्याच्यानुसार तुमचं प्रमोशन होणार आहे. शिवाय अंतर्गत परीक्षा सुद्धा असतात, डिपार्टमेंटल अंतर्गत परीक्षा सुद्धा असतात, त्यानुसार तुमचं प्रमोशन हे पुढं होत जातं. पुढील माहिती बघूया. आणि एक गोष्ट इथं मित्रांनो, पदोन्नती म्हणजे प्रमोशन, आपण अगोदर सांगितल्यानुसार महसूल सहाय्यक आणि PWD मध्ये आपण कंपॅरिझन करणार आहोत. तर महसूल सहाय्यकमध्ये काय बघितलं आपण, महसूल विभागातील जे महसूल सहाय्यक बघितलं होतं आपण, त्याच्यामध्ये प्रमोशन कसं होतं, अगोदर तुम्ही महसूल सहाय्यक म्हणून जॉईन होसाल, त्याच्यानंतर प्रमोशन हे वरिष्ठ कारकून म्हणून होतं, त्याच्यानंतर प्रमोशन हे नायब तहसीलदार म्हणून होतं. आणि याच्यात परत एकदा मित्रांनो, याच्यातसुद्धा अंतर्गत परीक्षा आणि तुम्हाला असलेला अनुभव यानुसार हे प्रमोशन होत जातं. इथं एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे. तर बघूया समोर माहिती. तर वेतन बघूया कसं असतं PWD मध्ये. तर वार्षिक वेतन वाढ, वेतन तुम्हाला आपल्या जाहिरातीमध्ये दिलेलंच आहे, S6 असं वेतन असतं. S6 म्हणजे 19,900. याच्या अगोदर पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये वेगळे वेगळे अलाउन्सेस मिळतात, हे वेगळे वेगळे अलाउन्सेस आहेत. आणि हे अलाउन्सेस मिळून तुम्हाला सॅलरी जी आहे हे 30,000 प्लस नेट सॅलरी मिळणार आहे. तर ग्रॉस सॅलरी हे 37 प्लस असणार आहे. आणि परत एकदा इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की तालुका जिल्हा यानुसार ही सॅलरी बदलत राहतो. मी या अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कारण काय त्याला, तर हे जे HRA राहतो, हा HRA बदलत राहतो ठिकाणानुसार. तर तुमचं PWDचं जे ठिकाण असणार आहे कामाचं, ते मुख्यतः जिल्ह्याच्या ठिकाणीच असणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी असल्या कारणाने तुमचा HRA जो आहे तो 20% प्लस असणार आहे. त्याच्या कारणानं तुमची सॅलरी जी आहे PWD विभागामध्ये लिपिक टंकलेखक म्हणून लागल्यानंतर हे जास्त असणार आहे ॲज कम्पेअर टू महसूल सहाय्यक. का बरं महसूल सहाय्यक? कारण की तालुक्याच्या ठिकाणी महसूल सहाय्यक म्हणून तुम्ही कामाला लागणार आहात. महसूल सहाय्यक म्हणून तुम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा लागू शकता, तिथं सॅलरी तुमची जास्त असणार आहे. मी कंपॅरिझन करतोय तालुक्याच्या ठिकाणी असणारा महसूल सहाय्यक त्याची आणि जिल्ह्याच्या ठिकाणी असणारा PWD मधील लिपिक टंकलेखक, तर याची कंपॅरिझन जर केली ॲज कम्पेअर टू आपल्या महसूल सहाय्यक तालुक्याच्या ठिकाणी असणारा तो, त्याच्यापेक्षा जास्त सॅलरी ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी असणारा जो लिपिक टंकलेखक असणार आहे PWD मधला, त्याला सॅलरी जास्त असणार आहे. कारण की काय, HRA त्यांचा 20% प्लस असतो आणि तालुक्याच्या ठिकाणी HRA जो आहे हा 10 असतो. तर यामुळं सॅलरीमध्ये जास्त फरक नाही, 2 ते 3 हजाराचा फरक जास्तीत जास्त हा असतो महसूल सहाय्यक तालुक्याच्या ठिकाणी आणि PWD चा लिपिक टंक लेखक जो असणार आहे जिल्ह्याच्या ठिकाणीचा, यांच्या सॅलरीमधील फरक हा 2 ते 3 हजाराचा राहतो. जर तुम्ही महसूल सहाय्यक म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लागलात तर तो फरक नसणार PWD मधले आणि महसूल सहाय्यक जिल्ह्याच्या ठिकाणी मधील जो काम करणार असेल तेव्हा तिथं फरक नसणार, सॅलरी तिथं सारखीच असणार आहे. तर हे अतिरिक्त भत्ते तुम्ही लक्षात घ्या, हे तुम्हाला कळेलच तुमची सॅलरी स्लिप आल्यानंतर. हा फरक आहे महसूल सहाय्यक तालुक्याच्या ठिकाणीचा तहसील कार्यालयामधील आणि PWD मधील लिपिक टंकलेखक, जास्तीत जास्त 2 ते 3 हजाराचा फरक पडणार आहे, जास्त फरक नाही पडणार. तुम्ही लागणार आहात लिपिक टंकलेखक म्हणूनच त्याची सॅलरी हे सर्वांची एकच राहतं 19,900, आणि फक्त त्यांचा हे जे अलाउन्सेस आहेत हे बदलत राहतं, त्याच्यानुसार तुमच्या सॅलरीमध्ये 2 ते 3 हजाराचा फरक पडतो, जास्त पडत नाही. तर इथं एक ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढील माहिती बघूया. PWD मध्ये जेव्हा तुम्ही कामाला लागसाल तेव्हा कार्याचं पद्धत जी आहे, कार्य जे असणार आहे, तर सार्वजनिक बांधकाम विभाग हा राज्यातील रस्ते, पूल, सरकारी इमारती, शासकीय कार्यालय, अन्य बांधकाम प्रकल्पाची देखभाल करणारा आहे. तर त्यानुसार जे लिपिक टंकलेखकला जे काम राहतात तर ते दैनंदिन कार्यालयीन कामकाज राहतं, पत्रव्यवहार आणि दस्तऐवजीकरण राहतं, नोंदी ठेवणे हे एक महत्त्वाचं काम राहतं लिपिक टंकलेखकचं. विभागीय लेखापरीक्षण आणि ताळमेळ, जे आपण बॅलन्सिंग म्हणतो किंवा अकाउंट्स अँड ऑडिटिंग म्हणतो, हे सुद्धा लिपिक टंकलेखकचं काम राहतं. सरकारी योजना आणि त्यांच्या प्रकल्पाचे व्यवस्थापन हे एक त्यांचं काम राहतं. आणि हे सर्व काम एकाच लिपिककडे नसतं, तर त्यांच्यामध्ये वाटून दिलेलं राहतं हे काम, तर जास्त काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि अहवाल तयार करणे हे इत्यादी कामं हे लिपिक टंकलेखकचे असतात. याच्या व्यतिरिक्त पण बरेच कामं असतात, ते इथं मेन्शन केलेलं नाही, लिस्ट मोठी आहे. हे असे लिपिकमधून तुम्ही PWD मध्ये लागल्यानंतर अशी कामं राहतात. आणि कार्याच्या बाबतीत जर महसूल सहाय्यक शी कंपॅरिझन केलं तर महसूल सहाय्यकमध्ये जितकं काम राहणार आहे त्याच्यापेक्षा कमीच काम या PWD मधील क्लर्कला राहतं, कारण की हा PWD विभाग जो आहे तो नागरिकांच्या संपर्कातला कमी आहे. तो सरकारी योजना आणि सरकारी जे योजना रस्ते संबंधित, पूल संबंधित जे कार्य राहतं ते या संदर्भातलं हे एक विभाग आहे महत्त्वाचं. आणि जे महसूल सहाय्यक जे आहे ते नागरिकांच्या संपर्कातलं जास्त आहे, त्याच्या कारणानं कामाचा लोड हा ऑब्विसली असणारच आहे. तर तुम्ही निवडू शकता या तीन विभागापैकी बऱ्याच जणांचं हे आवडीचं आहे, महसूल, पुरवठा आणि हे PWD ह्या तीन विभाग जे आहे म्हणजे आपल्या मुलांचे खूप जास्त आवडीचे आहेत. त्यानुसार तुम्हाला कुठं काम करायचं आहे, तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी करायचं आहे, तालुक्याच्या ठिकाणी करायचं आहे, इतर कुठं करायचं आहे, त्यानुसार तुम्ही ठरवा आणि पसंतीक्रम आपला द्या. धन्यवाद मित्रांनो.